कुठं आहेत ही माणसं? काय करतात ही माणसं? तुम्ही म्हणाल हाके सर हे काय बोलताय, आपण कुठं आमदार व्हायचं असतोय का? अरे काय आमदारच व्हायला चाललोय डायरेक्ट, असं बोलायचं नाही. आपल्या गावातले चतुर्पक्षी वेगवेगळ्या पक्षाचे हस्तक येतील. अरे त्याचं कुठं काय हाय, आता कुठं कुठं निवडून येत असत, अरे नाही येऊ दे ना, त्याचं कुठं काय हाय का? त्या चतुर्पक्षांना सांगा, तू जेवढी उचल आणली भाडखाव तो तुझ्याकडेच ठेव. कधीतरी स्वतःची इज्जत, मान, सन्मान, अरे घराच्या पलीकडे, कपड्याला त्याच्या पलीकडे, पोराबाळांच्या पलीकडे, अरे गावाच्या पलीकडे तालुका असतो, तालुक्याच्या पलीकडे जिल्हा असतो, आणि जिल्ह्याच्या पलीकडे मुंबई असते, आणि मुंबईच्या पलीकडे दिल्ली असते. चार चांगली कापडं घालायला मिळाली आणि घरावर स्लॅब टाकलं म्हणजे माझ्या एवढा कोण, अरे नाही ना. आपला प्रतिनिधी कायद्याच्या सभागृहात गेला पाहिजे, आपला आमदार झाला पाहिजे, आपला खासदार झाला पाहिजे. अरे पोटाशिवाय मान सन्मान पण आहे ना, आहे का नाही? आणि मग काय आजपर्यंत जर एस सी एस टीचं आरक्षण नसतं तर माझ्या ओबीसी मधल्या माणसाचा खासदार जसा दिसून येत नाही तसा एस सी एस टीचा खासदार या भारत देशात दिसला नसता, या महाराष्ट्रात दिसला नसता, दिसला असता. ओबीसीचा दिसत नाही तर दलिताचा आमदार खासदार दिसला असता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला हे लोकशाहीचं हत्यार दिले. राजा राजा राणीच्या पोटी जन्माला यायचा, आता राजा मतपेटीतनं जन्माला येतो. कुठनं? मतपेटीतनं.